नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी चहा झालेला आहे आता आणि आता नाश्त्याला म्हटलं चला चुरमा नवीन प्रकारचा
हा.
आपल्या चपात्यांचा चुरमा केला आहे, बारीक चुरून घेतल्या.
भारी लागतो तो पण. मिक्सरमधून काढलाय आणि त्यात हिरवी मिरची कट करून, शेंगदाणे, कोथिंबीर, जिरं, मोहरी टाकली आहे आणि आता हे टाकू आपण.
आणि आता मला नाश्ता करून जायचे फवारा मारायला गवारीला.
गवारीला मारायचं आहे.
गवारीला फवारा मारायचं औषध आणले, परत आणावं लागत आहे काय बघू. 3-4 टाक्या मारायच्या गवारीला पण.
हा.
म्हटलं थोडा नाश्ता करू. मग चला आता गवारीत रानात जायचं मला गवारीत
आमच्या सोनूला आवडतो ना चुरमा, त्याच्यामुळे मग त्या म्हणे मामी चुरमा बनवा. मग काय चपात्या पण उरलेल्या होत्या, फेकून दिल्याच्या, मग म्हटलं चला आपण चुरमा करू.
भारी लागतो ते चुरमा पण.
म्हणजे आपण फेकून तर देते नाही, गायांनाच देतो उरलेल्या चपात्या, पण मग भारी लागतो सकाळी सकाळी खायला. अदलून बदलून कधी डबा, कधी चुरमा, कधी पोळी.
चला थोडा झटपट नाश्ता करून घेतो. आणि बाहेर पण पावसाचं वातावरण झालंय, काय काय मिळावं लागेल नेमकं फवारा मारायचा आहे मला. तर छानपैकी चुरमा झालेला आहे आणि खरपूस वास आलेला आहे आता.
हम्म. भारी लागतं हं खायला. परतून पण झालं.
चला.
वाजले आणि मामा बाळापाशी, म्हणजे बाळाला सांभाळते आहे. आणि मामांनी ना बाळाला फुगा लावलाय, तिला भारी खेळती फुग्यासोबत. हे पहा ना, मामा म्हणते तिला कोणाची गरज पण नाही, नाही तर एक माणूस तिलाच लागतं है ना.
तुमची गरज नाही तिला, गरज नाही तिला, फक्त दूध पाणी पाजा तुम्ही फक्त व्यवस्थित टायमाला.
हा, ती पायानी ना म्हणजे हलवती ती लगेच नादी लागते तिने फुगा पाहती.
धराय पाहत त्याला ती, ते धराय पाहत त्या संग बोलत नाही तिची.
मामानी फुगा लावलाय मस्त. हा, ते काय.
असा खेळ खेळ करावा लागतो.
हा,
सांभाळतात पोर तुम्ही.
भारी खेळती ना. हा, मामानी फुगा लावलाय मस्त पैकी तिला आणि मस्त खेळती ती पण.
त्या बाय त्या बाय त्या बाय.
हा. <laughs> हा, ती हा हो, खरंच नादी लागली ती मामा.
अरे तिला कुक नाही केलं ते, मी झोपलोय ना, ते फोगा पडला होता मला, ते आयला याला लावून पाहा कसं काय खेळतोय ते, काहीच नाही मला.
हम्म. हा, <laughs> तिच्या पायाने ऑटोमॅटिक हालतंय. तिने सायकल खेळायला लागली का ऑटोमॅटिक हालतो फुगा. <laughs> ए पिल्लू, काय केलं बाबानी? हे बाबानी काय गंमत केली? हा, काय गंमत केली? फुगा लावला? हम्म. हा, भारी फुगा लावला ना बाबानी. हा.
कसं बोलतोय, पाय पाय पाय.
हो. काय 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 बाबानी फुगा लावला? हा हा, हो. काय फुगा पाहू का? हम्म. हा.
आणि त्याला नुसतं गोसाडी द्या तुम्ही, ते कुठं जात तरी.
हो. नाही. हा, त्याला काहीतरी खेळ लागतो नाही का?
हम्म.
खेळ लागतो काहीतरी आम्हाला, खेळ लागतो असा.
त्या बी करणी त्या चिमण्या नाही घेऊन येते रे, चिमण्या आणल्या हो.
हा, चिमण्या का? मम्मी.
याला मला गरज नाही तुमची तिला.
हा, मम्मी पण म्हणली ना चिमण्या पाहिजे म्हणे लहान लेकराला, तिला भारी खेळत चिमण्यांसोबत.
मी पाहिजे आता त्याला बाजारात शोधीन त्याला.
हो, काय केलंय बाबानी? हा, नवीन खेळ काढला. हो, काय भारी ना, खेळा मस्त पैकी. गणपती बाप्पाला फुगे लावायचे होते, पण मग सोनूने आणले, मग लावले आता ते पण. आणि इकडे बाळाला पण आणले तिने खेळायला, ती पण जाळीला मस्त. आधी मामांनी एक लावला होता सकाळी, आता परत सोनूने आणि लावलाय. आणि मस्त सायकल पण खेळती ती. हा, ती पायी सायकल हलवली का ती मस्त फुगे होते. तिला मज्जा वाटतीये.
चला चला. फुगे बरोबर हालत लगेच है ना.
ती समोरून पाहते ना, तिकडून लात लागली का लगेच ते फुगे हाला त्या तेव्हा तिची सायकल बाप्पा का पाहतीये. आणि इकडे मिस्टरांचं झाली जेवण. तर आत्तीने मस्त अशी भाजी बनवली होती, शेवग्याची भाजी, चपात्या.
कपडे बदलले फ्रेंड. तर आता 4:30 वाजले आणि मकाच्या रानात आलो होतो. म्हणजे इथं मकाच होती पहिल्यांदी, त्याच्यावर परत मका केली, म्हणजे मका तोडून घेतली आणि परत कोल्या घेऊन मका लावलेली. तुम्हाला दाखवतो कशी उगली बघा. आणि मका कुठं होती? नळीमध्ये होती. या नळीत अशी हा दिसतो या नळीत मका होती आणि दुई साईडनं मका लावलेली आहे. इथं नांगरलं नाही, काहीच नाही, फक्त कोल्या घेऊन मका लावली. मका कशी आली आहे बघा. आता हिला फवारा मारायचा आहे पाणी भरून. टेंचरचा फवारा देऊ म्हटलं, गबाळ उगायला लागले कुठं मुडं. आणि एकदम छानपैकी मका आलेली. आणि इकडं घास कापायचं पण काम चालू आहे आमचं. म्हणलं चला थोडासा रानातला लॉग घेऊ, पण मोरले ताण देऊ राहिले. झाला कापून घास.